बुद्धिहीन ही तनु जाणोनी स्मरता त्या श्री पवनकुमारा, करीत प्रार्थना बलबुद्धी दे हरुनी साऱ्या क्लेशविकारा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पळसंब गावात 2 जुलै रोजी भरवली गेलेली सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा ही करीत प्रार्थना बलबुद्धी दे हरुनी साऱ्या क्लेशविकारा जाणीवेची ठरली आणि तिला भव्य प्रतिसाद मिळाला. श्री जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब व पळसंब शाळा क्रमांक 1 यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेत मोठ्या गटात रुद्र मोबारकर तर छोट्या गटात स्वरित कोल्हे यांना प्रथम क्रमांक मिळाला. जिल्ह्यातील विविध शाळांच्या 80 स्पर्धकांनी यात सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे उद्घाटन मान्यवर श्री सुरेश ठाकूर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या स्पर्धेतील प्रथम विजेता ठरलेल्या कुमार रुद्र मोबारकर याला श्री मनोज हडकर उद्योजक पुरस्कृत, द्वितीय विजेती कुमारी तनिष्का आडेलकर हिला विद्या मंदिर हायस्कूलच्या कणकवलीच्या विद्यार्थिनीला श्री विधाता सावंत वेंगुर्ले नगरसेवक पुरस्कृत, तर तृतीय विजेता कुमार चैतन्य फातर्पेकर या भेडशी हायस्कूल दोडामार्गच्या विद्यार्थ्याला श्री प्रमोद सावंत पुरस्कृत बक्षिसे देण्यात आली. लहान गटात प्रथम विजेता कुमार स्वरित कोल्हे या रोझरी इंग्लिश मीडियम स्कूल मालवणच्या विद्यार्थ्याला श्री अवधूत हळदणकर आचरा सोसायटी चेअरमन पुरस्कृत, द्वितीय विजेता कुमार प्रतीक देसाई या मिलाग्रीस सावंतवाडीच्या विद्यार्थ्याला श्री विनोद कदम मुख्याध्यापक पळसंब पुरस्कृत, तर तृतीय विजेत्या कुमार रुद्र ठाकूर या विद्यानिकेतन कसालच्या विद्यार्थ्याला सौ अपूर्वा पवार मॅडम पळसंब शाळा पुरस्कृत यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अपूर्वा पवार व सौ सोनघट्टे मॅडम तर प्रास्ताविक श्री प्रमोद सावंत यांनी केले. यावेळी सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री राजेंद्र पराडकर, मुख्याध्यापक श्री विनोद कदम, मंडळाचे आजीव सभासद श्री दिगंबर साटम, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री रमेश परब, शालेय अध्यक्ष श्री रविकांत सावंत, मंडळाचे अध्यक्ष श्री उल्हास सावंत, उपाध्यक्ष श्री अमरेश पुजारे, सचिव श्री चंद्रकांत गोलतकर, अमित पुजारे, अक्षय परब, वैभव परब, हितेश सावंत, शेखर पुजारे, रामचंद्र पुजारे व राष्ट्रीय स्तरीय पंच श्रीकृष्ण आडेलकर, बुद्धिबळपटू निलेश सरजोशी, रुद्र सरजोशी, राजन मुणगेकर, निनाद पेडणेकर, शिक्षिका सोनगडे मॅडम उपस्थित होते. या दरम्यान पळसंब शाळा क्रमांक 1च्या आवारात श्री निलेश सरजोशी व श्री राजेंद्र पराडकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सुरेश ठाकूर यांनी त्यांच्या मनोगतात श्री जयंतीदेवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब यांच्या कार्याची तसेच स्पर्धेच्या नियोजनाची विशेष प्रशंसा केली. माजी जिल्हा उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री राजेंद्र वराडकर यांनी मंडळाबद्दल गौरवोद्गार काढले आणि सहकार्याचे आश्वासन दिले. राष्ट्रीय स्तरावरील बुद्धिबळ पंच श्रीकृष्ण आडेलकर यांनी पळसंब शाळेतील व गावातील मुलांना बुद्धिबळ खेळासाठीचे मंडळाच्या वतीने मार्गदर्शन विनामूल्य देण्याचे आश्वासन दिले.
पळसंब माजी सरपंच तसेच मंडळाचे सचिव श्री चंद्रकांत गोलचकर यांनी जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजन आणि त्याची साध्यता या दरम्यान घेतलेल्या परिश्रमांचा थोडक्यात आढावा घेतला. मंडळाच्या आवाहनाला संपूर्ण जिल्ह्यातून 80 स्पर्धक पळसंबच्या श्री आई जयंती देवीच्या पुण्यभूमीत पावसाळी दिवसात सुद्धा आले. याबद्दल त्यांनी मंडळाच्या वतीने सर्व स्पर्धक आणि सहकारी यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. बुद्धिमान मुले पळसंब शाळेत स्पर्धेच्या निमित्त आली याचा फायदा आपल्या शाळेतील मुलांना नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. पळसंब गाव नेहमीच मंडळाच्या मागे प्रत्येक उपक्रमात सहभागी राहील. भविष्यातही अनेक उपक्रम गावाच्या वतीने हिताचे मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात येतील व आजीव सभासदांची संख्याही वाढते आहे. त्यामुळे भविष्यात पळसंब गाव जिल्ह्यात अग्रेसर राहील अशीही ग्वाही त्यांनी दिली. या स्पर्धेसाठी रोख रक्कम, सन्मानचिन्ह, मेडल, प्रमाणपत्र अशा स्वरूपात बक्षिसे देण्यात आली. तसेच सर्व सन्मानचिन्ह मंडळाचे आजीव सभासद श्री गिरीधर पुजारे पुरस्कृत, तर सर्व मेडल मंडळाचे आजीव सभासद श्री दिगंबर साटम पुरस्कृत, तसेच सर्व प्रमाणपत्र अथरा पोलीस स्टेशन यांच्याकडून देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. या स्पर्धेला पळसंब गावचे सरपंच श्री महेश वरक, उपसरपंच श्री अविराज परब, ग्रामसेवक अमित कांबळी, पोलीस पाटील पूनम गोलचकर यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तर यावेळी अशोक जुवेकर, अनुज गोलचकर, वेदांत सावंत, दाजी जुवेकर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.